श्री स्वामी समर्थ. तन्वीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. थंबनेलवरून तर तुम्हाला समजलंच असेल की आज आपण आपल्या किचनमध्ये काय बनवणार आहोत. तर आज आपण आपल्या किचनमध्ये फणसाची भाजी बनवणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण गरे पाण्यात टाकून घेऊया सगळे. चला तर मग भाजी फोडणीला देण्यासाठी मी कढई ठेवली आहे आणि दोन टेबलस्पून एवढं आपण तेल ओतून घेऊया. आता मोहरीची फोडणी देते आहे मी. थोडंसं जिरं टाकून घेते आहे. कढीपत्ता टाकूया, लसूण टाकूया. आता याच्यामध्ये कांदा घालून घेऊया. आता आपला कांदा छान नरम झालाय, तर आपण याच्यामध्ये टॅमॅटो टाकून घेऊया आणि छान परतून घेऊया. त्याच्यामध्ये आपण हळद घालून घेऊया एक चमचा, धने जिरे पावडर एक चमचा, मालवणी मसाला दोन चमचे आणि गरम मसाला अर्धा चमचा. आपली फोडणी छान परतून घेऊया आपण. आता याच्यामध्ये आपण धुवून घेतलेले गरे आणि हटळं टाकून परतून घेऊया.
आता याच्यामध्ये आपण गऱ्यांच्या वर येईल एवढं पाणी ओतून घेऊया. छान एकत्र करून घेऊया, ढवळून घेऊया भाजी आपण आणि वाफेवरती शिजवून घेऊया दहा मिनिटं. चला तर दहा मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण खोलून पाहूया. छान अशी भाजी ढवळून घेऊया आपण. आता याच्यामध्ये आपण ओलं वाटण घेतलेलं आहे ते थोडं घालून घेऊया. थोडंसं पाणी घालून घेऊया. भाजी छान एकत्र करून घेऊया आपण. वाटप सगळ्या भाजीला लागलं पाहिजे. तुम्हाला जर वाटप घालायचं नसेल तर तुम्ही ओलं खोबरं घालून सुद्धा ही भाजी करू शकता. मसाला न घालता हिरवी मिरची घाला तुम्ही, छान होते तशी सुद्धा भाजी. उपवास असेल तर अशी फणसाची भाजी हिरव्या मिरचीतली करून खाल्ली जाते. आता याच्यामध्ये आपण चवीपुरता मीठ घालून घेऊया. आता परत झाकण मारून आपण दहा ते पंधरा मिनिटं भाजी छान अशी वाफवून घेऊया, कारण आतल्या हटळा आहेत ना पूर्ण शिजल्या पाहिजेत आणि भाजी छान अशी मेंढली पाहिजे. चला तर मग आपली भाजी छान अशी शिजली गेली आहे. तयार आहे आपली फणसाची भाजी. एकदम छान अशी मेंढली गेली आहे आपली भाजी. आता आपण याच्यावरती कोथिंबीर घालून घेऊया. थोडी ओलीच ठेवली आहे मी, कारण जसजसं वेळ जातो ना तसतशी ती भाजी घट्ट होत जाते. तुम्ही सुद्धा अशी फणसाची भाजी करा. कोणाकोणाला फणसाची भाजी आवडते मला कमेंट करून सांगा. चला तर मग तयार आहे आपली काप्या फणसाची भाजी. गावी की नाही भा फणसाची भाजी तयार झाली की केळीच्या पानावर किंवा भेंडीच्या पानावरती घेऊन खाल्ली जाते. हे सुख आहे ना फक्त आमच्या कोकणातच मिळतं.
कशी वाटली तुम्हाला मी केलेली फणसाची भाजी मला कमेंट करून नक्की सांगा. याच्या आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती फणसाच्या भाजीचा व्हिडिओ पडलेला आहे, पण ती चुलीवर बनवलेली फणसाची भाजी आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.